वरती. आज आपण बोलूयात हायपर टेन्शन किंवा पोश्चर हायपर टेन्शन या गोष्टीवरती. तुम्ही अनुभवलं असेल कधी आपण झोपेतून रात्री उठताना किंवा उठल्यावरती थोडं चालायला लागतो तर चक्कर येते किंवा चक्कर येऊन आपण पडतो, त्याला आपण पोश्चरल हायपर टेन्शन असं म्हणू शकतो. तर त्यावेळेस काय होतं, जेव्हा आपण आपली बॉडी पूर्ण रेस्ट पोझिशनला असते आणि आपल्याला पाणी पिण्यासाठी किंवा आणखीन काही गोष्टीसाठी आपण उठतो आणि जसं चालायला लागतो तर अचानक आपल्याला चक्कर येते, काय झालं काय समजत नाही आणि आपण पडतो आणि उठल्यावरती आपल्याला कळते की आपण आपल्याला मार लागलेला आहे किंवा आपण जमिनीवरती पडलेलो आहे. तर त्याला म्हणतात पोश्चर हायपरटेन्शन. तर या कंडिशनमध्ये आपली बॉडी पूर्ण रेस्टमध्ये असते आणि आपण अचानक उठून चालायला लागतो, त्यावेळेस रक्तदाब म्हणजे आपला बी पी लो होणे किंवा रक्तदाब रक्तदाबात घट होणे अशी गोष्ट होते. तर अशा वेळेस काय करायला पाहिजे, आपण जेव्हा आपल्याला जेव्हा उठायची गरज असते रात्री तेव्हा अचानक न उठता तो डोळे उघडा, बेडवरती थोडा वेळ पडून राहा, परत थोडंसं हा उठून बसा, हा डोकं हलवा, पाय हलवा, बॉडी जेवढी स्ट्रेच करता येईल तेवढी करा, थोडा वेळ एका ठिकाणी बसा. याला एक फॉर्म्युला आहे तीस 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 सेकंदाचा, म्हणजे तीस सेकंद तुम्ही थोडंसं उठून बसा, परत तीस सेकंद हातपाय हलवा, परत तीस सेकंद उठून उभा राहा, उठून उभा राहून बघा की आपल्याला चक्कर वगैरे येते का, आणि नंतर मग चालायला चालू करा. कोणीसुद्धा अचानक असं करू नका की अचानक उठलाय आणि चालायला लागला, याच्यामुळं तुम्हाला चक्कर आली, तुम्ही जमिनीवरती पडला, तुम्हाला जर मार लागला, कदाचित असं पण होऊ शकते की डोक्याला मार लागू शकतो किंवा अजून एखादी मोठी इंजुरी होऊ शकते किंवा मे बी हार्ट अटॅक याची पण पॉसिबिलिटी असू शकते. तर जर असं वारंवार होत असेल तर तुम्ही डॉक्टरांना नक्की भेटा. क्वचित एखाद्या वेळेस झालं तर काही प्रॉब्लेम नाही, पण जर सारखं सारखं जर असं होत असेल तर डॉक्टरांना तुम्ही नक्कीच भेटलं पाहिजे आणि ही गोष्ट डॉक्टरांना सांगितली पाहिजे. आणि ह्यात जर माझ्या बोलण्यात काही थोडंसं जर चेंजेस असेल किंवा काही चुकी असेल तर तुम्ही मला नक्की मेसेज करा. Thank you.